नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आपल्या सर्व बागप्रेमींसाठी खूप खास होणार आहे. माझ्या तर अगदी आवडीचा विषय ते म्हणजे नर्सरीला भेट देणं, तिथल्या झाडांचं निरीक्षण करणं. काय घ्यायचे ते झाडं खूप घेतलेच पाहिजे असं काही नाही, पण अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारी झाडं तिथे आपल्याला दिसतील. असे झाडं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडक्यात आपण एका सुंदर नर्सरीची सैर करणार आहोत आज. तर पुण्याजवळ उरळी कांचन इथे एक म्हणजे भरपूर नर्सऱ्या तुम्हाला दिसतील, पण माझी सगळ्यात आवडती तिथली नर्सरी म्हणजे कृपा नर्सरी. कारण की तिथे एकाच हाताखाली तुम्हाला अनेक प्रकारचे, अनेक प्रकार म्हणण्यापेक्षा सर्व प्रकारचे झाडं जवळजवळ तुम्हाला तिथे मिळतील. शिवाय रेट्स पण एकदम रिझनेबल असतात आणि क्वालिटी म्हणाल तर क्वालिटी खूप चांगली असते झाडांची, म्हणजे काही प्रश्नच नाही. इतके सुंदर झाडं तुम्हाला तिथे बघायला मिळतील. आणि वर्षातलं कधीही तुम्ही जा, नर्सरी अगदी गच्च भरलेली असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झाडं तर दाखवणारच आहे, पण त्याच्याबरोबर त्याच्या किमती पण सांगणार आहे. तर सर्वात पहिले म्हणजे माझं अगदी आवडतं झाड म्हणजे हे ऑर्किड. ऑर्किडचे एवढे सुंदर प्रकार होते तिथे. हा फॅलेनॉप्सिस ऑर्किड आहे आणि याच्या किमती 700पासनं चालू झालेल्या होत्या. 700पासनं 1000, 1200 असे 2-3 रेंज होत्या त्यांच्याकडं. तर खूप सुंदर असतात हे झाडं आणि आपल्याकडच्या वातावरणामध्ये पण असं त्याला ह्युमिडिटी वगैरे तुम्ही नीट मेंटेन केली ना तर छान वाढतात ते झाडं. त्याच्यानंतर पॉइन्सेटिया, पॉइन्सेटियामध्ये जवळजवळ 4-5 कलर मला तिथे दिसले. बघा इतके सुंदर पॉइन्सेटियाचे झाडं होते, जवळजवळ 5 कलर दिसत आहेत बघा आपल्याला सरळ. आणि ह्याच्या पण किमती मला वाटतं 250 रुपयापासून सुरुवात असेल ह्या पॉइन्सेटियाच्या कुंडीची. आणि 6 इंची कुंडीमध्ये हे झाडं लागलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे अरेलिया. इतके हेल्दी झाडं होते ना सगळे, किती हेल्दी झाडं आहेत बघा. 4 इंचापासनं 6 इंचापर्यंतच्या अशा कुंड्यांच्या साईज होत्या. हे 400 रुपयाला एक रोप आहे. ही 6 इंची कुंडी आहे. तिथे प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला कुंडीची साईज आणि किंमत मेन्शन केलेली असते प्रत्येक म्हणजे त्या काउंटरला. त्याच्यानंतर हे आहे कॅलॉन्चे. कॅलॉन्चेमध्ये पण भरपूर प्रकार होते. याची किंमत होती 160 रुपये आणि तो आहे 5 इंची कुंडीमध्ये लावलेला. तर आता कॅलॉन्चेचा सीझन आपल्याकडं, तुम्ही आत्ता जरी घेतले ना तरी चालेल. आता हे आहे बोन्साय, हे फायकसचे बोन्साय आहे. याची सुरुवात 700 रुपयापासून होती. किती सुंदर आहे बघा हे बोन्साय. अगदी रेडीमेड तुम्हाला प्लांट आणायचं आहे ना तर तुम्ही बिनधास्त इथून घेऊन या, पाहिजे त्या साईजमध्ये मिळतात. अगदी लाखापर्यंत पण त्यांच्या किमती आहेत.
आता बघा ना, हे 2400 रुपयाला आहे. जसं आपण स्टार्टिंगला पाहिलं ते 700ला होतं याच्या अगोदरचं, आणि साईज वाढली की त्याच्या किमती वाढतात. त्याच्यानंतर हे आहे झामिया, म्हणजे झिझी प्लांट म्हणतो आपण. आता ही 8 इंची कुंडीत आहे तर 650 रुपये किंमत आहे. त्याच्यापेक्षा कमी इंच कुंडीत आलं तर त्याची किंमत कमी होते. त्याच्यानंतर ह्या पामचा एक प्रकार आहे, मला वाटतं हा चामुंडा पाम असावा. असे भरगच्च भरलेले आहेत पामचे झाडं, भरपूर झाडं. आरेका पाम आहे हा, हा 12 इंची कुंडीत आहे, त्याची 900 रुपये किंमत आहे. अगदी रेडीमेड झाडं तुम्हाला आणायची असतील ना तर इथं तुम्हाला भरपूर झाडं बघायला मिळतील. इथे क्रोटॉनचे पण भरपूर प्रकार आहेत तिथं. त्याच्या पण सगळ्यांच्या साईज, कुंडीच्या साईजवरती त्याच्या किमती. जसं जसं तुम्ही मोठी कुंडी घ्याल ना तर तशी त्याची किंमत वाढत जाते. तर हे क्युरक्युमा हा 6 इंची कुंडीत 250 रुपयाला आहे. खूप सुंदर फुल येतं आणि हे फुल लवकर सुकत नाही, बरेच दिवस झाडावर तसं असतं. हे सेन्सिवेरिया. त्याच्यानंतर हे अँथुरियम, अँथुरियम 600 रुपये 6 इंची कुंडीमध्ये. आता सगळीच महागाई झाली, त्यामुळे झाडांच्या पण किमती खूप वाढलेल्या आहे. मी 350ला 300ला पण अँथुरियम घेतलेले आहेत आणि आता तर डायरेक्ट 600 रुपये. आणि त्याच्यात आता एक तर काय झालं, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे भरपूर नवीन नवीन व्हरायटी येतात, त्याच्यामुळे त्याच्या किमती अजून वाढतात. शेवंती, शेवंती तर भरपूर प्रकारची इथे आहे. तर शेवंतीची कुंडी 240 रुपयाला 7 इंची कुंडीमध्ये. शेवंती कसं तुम्ही आत्ता घेऊन तुम्हाला जर ती सांभाळता आली ना, मग एका कुंडीपासून तुम्ही पुढच्या वर्षी भरपूर रोपं तयार करू शकता. आता ही रोपं करण्याच्या ह्याच्यात नाही, कारण याला फुलं आलेले आहे, भरपूर कळ्यांवर आहे. बोगनवेलियाचे पण खूप सुंदर कुंड्या आहेत तिथं. ही कॅला लिली, हे जरा महाग झाड आहे, त्याच्यात पण भरपूर कलर असतात. असं कुणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी कॉर्पोरेट सेक्शनमध्ये वगैरे हे छान असतात, तसेच बरेच जातात हे झाडं. त्याच्यानंतर ही पीस लिली, पीस लिलीचं तर झाड माझ्याकडं काय माहीत टिकतच नाही. हे 320 रुपयाला 5 इंची कुंडीमध्ये. मी 2-3 वेळा आत्तापर्यंत प्रयत्न केला, पण माझं 2-3 वेळा झाड जळालेलं आहे पीस लिलीचं. तर तुमच्यापैकी कुणी मला त्याच्यासाठी काही टिप्स देऊ शकत असाल तर नक्की द्या कमेंटमध्ये. आणि ते डिफेनबेकिया, हे एक मला वेगळं झाड दिसलं ह्यावेळेस तिथे. त्याच्यानंतर तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या मिळतील, खतं मिळतील, म्हणजे नीमखली, बरेच प्रकारचे बियांचे पाकिटं पण असतात तिथे. भाज्यांच्या बियांचे मिळतात, फुलझाडांच्या बिया, थोडेफार औषधं, सिरॅमिकच्या कुंड्या, प्लास्टिकच्या कुंड्या आणि डेकोरेटिव्ह असे सगळे, किंवा नर्सरी पॉट तुम्हाला पाहिजे असतील जास्त प्रमाणामध्ये तर आधी जास्त जर तुम्ही घेतलं तर इथे होलसेल भावामध्ये अतिशय रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला इथे मिळतील.
तर अशी ही संपूर्ण म्हणजे सगळं सामान तुम्हाला एका ठिकाणी मिळेल अशी ही नर्सरी आहे. तर ज्यांना शक्य असेल ना, पुण्याच्या जवळ जे राहत असतील ना, तर उरळी कांचनला जाऊन तुम्ही ह्या नर्सरीला नक्की भेट द्या. तुम्हाला म्हणजे सगळं सामान एका ठिकाणी मिळेल, दुसरीकडे जायची गरजच पडणार नाही. तरी म्हणजे हा आपला फक्त निम्मा मी भाग घेतलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ आले ना नवीन की तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मला कमेंट करून नक्की सांगा.